आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
विजयाचा ईश्वरपूर पॅटर्न, गुलाल फटाक्यांना फाटा. मलगुंडे परिवारातर्फे दिव्यांगांना ई सायकल तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याचे आवाहन. निवडणुकीचा निकाल म्हटलं की डोळ्यासमोर येते ती गुलालाचे उधळण, फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी आणि ढोलताशांचा गजर. मात्र ईश्वरपूर नगरपालिकेच्या निकालानंतर विजयाचा एक नवा आणि आदर्श पॅटर्न पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांच्या विजयाचा जल्लोष हा वायफळ खर्चात न घालवता तो सामाजिक बांधिलकीतून साजरा करण्याचा स्तुत्य निर्णय मलगुंडे परिवाराने घेतला आहे. आनंदराव मलगुंडे यांचे नातू रणवीर मलगुंडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक हृदयस्पर्शी आवाहन केले आहे. नगराध्यक्षांच्या सत्कारासाठी येताना कार्यकर्त्यांनी किंवा हितचिंतकांनी फुलांचे हार अथवा बुके आणून पैसे खर्च करू नयेत, त्याऐवजी वही, पेन आणि इतर शैक्षणिक साहित्य आणावे अशी विनंती त्यांनी केली आहे. जमा झालेले हे सर्व साहित्य परिसरातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सुपूर्द केले जाणार आहे. विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी होणारी फटाक्यांची आतिषबाजी टाळून त्या पैशातून गरजू दिव्यांग व्यक्तींना विनामूल्य ई सायकल देण्याचा संकल्प सोडण्यात आला आहे. राजकीय विजयाचे रूपांतर थेट समाजसेवेत करण्याच्या या निर्णयामुळे दिव्यांगांचे जीवन सुसह्य होण्यास मोठी मदत होणार आहे. तर वायफळ खर्च टाळून समाजोपयोगी कामे केल्यास खऱ्या अर्थाने परिवर्तनाचा आरंभ होईल. याचबरोबर महाराष्ट्रातील इतर विजयी उमेदवारांनीही असंच पॅटर्न राबवण्याचे रणवीर मलगुंडे यांनी आवाहन केले आहे. एकंदरीतच राजकीय चढाओढीच्या काळात विजयाचा हा असा सात्विक आणि परिवर्तनवादी जल्लोष सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. नेटकऱ्यांकडून या उपक्रमाचे भरभरून कौतुक होत असून हा ईश्वरपूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी रणवीर मलगुंडे. नुकत्याच महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. वरून ईश्वरपूरचे नगराध्यक्ष ईश्वराच्या मर्जीने मोठ्या तगड्या फरकाने निवडून येत आहेत. तरी या निकालाचा आनंद उत्सव आम्ही वायफळ खर्च न करता गरजू अपंग लोकांना इलेक्ट्रिक सायकल मोफत देऊन साजरा करणार आहे. तरी महाराष्ट्रातल्या तमाम विजयी उमेदवारांनी वायफळ खर्च न करता समाज उपयोगी उपक्रम राबवावे अशी मी आपणास विनंती करतो. आणि नगराध्यक्षांच्या सत्काराला येत असताना हार किंवा तुरे घेऊन येण्याऐवजी वही आणि पेन असे शालेय साहित्य घेऊन यावे, ज्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांकडून मदत होईल अशी विनंती.